APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
अगर तुम चाहो तो तुम्हें मंजिल मिल सकती है, अगर तुम चाहो तो कली आज भी खिल सकती है. बस तू दिल में हौसला लिए चल, हौसला तुझ में है तो तुझे जन्नत मिल सकती है. एक दिन तो तू गम के घेरे से बाहर हो जाएगा, उस दिन देखना तो खुशियों से भर जाएगा. खुशियां पाने के लिए तुझे हौसला रखना होगा. हौसला रख के देख, तुझे हंसी मिल सकती है, तुझे हंसी मिल सकती है. Thank you.
मूर्तिजापुरात आदेश बांदेकरांनी खेळ मांडियेला. टीव्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर परिचित व प्रसिद्ध असलेले लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा खास महिलांसाठी खेळ मांडियेला हा कार्यक्रम 21 सप्टेंबर रोजी उत्साहात पार पाडला. या कार्यक्रमाचे आयोजन तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेल्फेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉ.सुगत वाघमारे यांनी केले होते. खेळ, किस्से आणि गप्पा गाणी अशी संगीतमय धमाल करीत महिलांसाठी पैठणीसह अनेक बक्षिसांची लयलूट करणारा खेळ मांडियेला हा कार्यक्रम येथील लाल शाळा मैदानावर पार पडला. महिलांशी हसत खेळत, किस्से आणि गप्पांबरोबर विविध खेळ खेळत जिव्हाळ्याचे कौटुंबिक वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला महिलांची भूतो न भविष्यती अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी उसळली होती. महिलांना वितरित केलेल्या कुपनच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढण्यात आला. यातून 300च्या वर महिलांना खेळ खेळण्याची संधी मिळाली. धम्माल मस्ती बरोबरच सामूहिक फुगडी नाच याचा मनमुराद आनंद उपस्थित महिलांनी लुटला. या खेळाच्या माध्यमातून शेकडो महिलांनी भेटवस्तू पटकावल्या, तर शेवटी लक्ष्मी दिनेश गोडे यांना प्रथम बक्षीस जाहीर करण्यात आले. स्नेहा प्रवीण गावंडे यांना द्वितीय तर दीपाली प्रशांत गावंडे यांना तृतीय बक्षीस पटकावले. 3 विजेत्या महिलांना भरजरी पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. सोबतच या कार्यक्रमाला उपस्थित हजारो महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेल्फेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉ.सुगत वाघमारे यांना मनोगत व्यक्त केले. गेली 20 वर्षे आपण महाराष्ट्रभर कार्यक्रमाचे सादरीकरण करत आलो. त्यातील काही आठवणी व किस्सेही आदेश बांदेकर यांनी सांगितले. आदेश बांदेकर यांच्या खेळ मांडियेला कार्यक्रमातील अनोख्या शैलीने महिलांचे लक्ष वेधून घेतले. महिलांना नृत्य करण्याची संधी मिळताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. तब्बल 3000 महिलांनी एकाच वेळी नृत्य करण्याचा मनमुराद आनंद लुटला.
थांबा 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 थांबा.